केअरटेकर भाग 18. सकाळचे 5 वाजतात. अलार्मचा आवाज खोलीत घुमतो आणि मीरा दचकून जागी होते. झोप अजून डोळ्यात भरलेली होती. डोकं जडसर वाटत होतं. ती डोळे उघडते, हाताने अलार्म बंद करते आणि काही क्षण अंथरुणातच तशीच पडून राहते. उफ, इतकं गार गार आहे अजून. झोप किती सुरेख लागली होती. अजिबात उठूच वाटत नाहीये. ती मनाशीच पुटपुटते. अंगावर ब्लँकेट ओढून अजून 2 मिनिटं झोपू घेऊ का असं तिच्या मनाला वाटत होतं. पण लगेच एक विचार तिच्या मनामध्ये चमकतो. आरव नाही, उठायलाच हवं. तो चिडेल, तो म्हणेल डिसिप्लिन कुठे गेला, आणि मग पुन्हा तोच राग, तेच टोमणे. ती नाखुशीने अंथरुणातून उठते. केस मागे सारत तोंडावर पाणी शिंपडते. अशातच ती स्वतःशीच हळू आवाजातच बोलत राहते. मी तर बरोबर 5 वाजता उठले, पण आता त्यांना उठवू का नको? काल कसे ते तापाने एकदम फणफणत होते. किती त्यांना ताप आलेला होता. चेहरा एकदम लालसर झाला होता. अंग किती तापलेलं होतं. त्यांना थोडी तर विश्रांती हवी ना. काल एवढे आजारी होते ना, आज लगेच 5:30ला उठवणं बरोबर नाही वाटत. थोडी विश्रांती लागेल ना त्यांना. आता लवकर उठवलं तर परत ताप वाढेल. ती क्षणभर मनाशी विचार करून थांबते आणि परत मनाशीच बोलते. जाऊ दे, झोपले असतील ना तर मी त्यांना नाही उठवत, पण बघते तरी कसे आहेत ते. ती अलगद पावलांचा आवाजही न करता उठते आणि आरवच्या खोलीकडे जायला निघते. दाराजवळ पोचून एक क्षण थांबते. मीरा हळूच आरवच्या खोलीचा दरवाजा उघडते. तिचं मन थोडंसं आश्चर्यचकित होऊन ओघानच झालेलं होतं. आरव बेडवर टेकून बसलेला असतो. हातात लॅपटॉप, डोळे स्क्रीनवर खिळलेले, चेहरा खंबीर आणि आसपास अजूनही त्या पहाटेच्या शांततेची एक निवांत झाक. काय माणूस आहे हा, मीरा मनातच म्हणते. रात्रभर झोपला आहे की नाही कुणास ठाऊक, आणि सकाळी 5 वाजता लॅपटॉप, एवढं कसलं काही काम सुरू आहे याचं? मला वाटलं झोपलेला असेल, पण हा तर माझ्या आधीच उठलाय. दार उघडल्याचा आवाज आरवच्या कानावरती तेच इकडे आलेला होता. तो डोळे लावून लॅपटॉपमध्येच काहीतरी टाईप करत होता, पण आवाजाच्या दिशेनं न पाहताच तो लॅपटॉपमध्ये बघतच काहीतरी टाईप करतच बोलतो. अजून 5:30 वाजले नाहीत. 5:30 वाजता मला लिंबू पाणी दे. आरवचं बोलणं ऐकून क्षणभर मीरा गोंधळते. तिला समजतं की ती इथे आलेली आहे याची चाहूल त्याला लागलेली आहे. न बघताच त्याला हे समजलेलं आहे. ती गोंधळूनच बोलते, हो हो, पण मी 5 वाजता तुम्हाला उठवायला म्हणून आले होते. मला वाटलं तुम्ही झोपलेला असाल. काल किती तुम्हाला ताप आला होता. मी तर ठरवलं होतं आज तुम्हाला उठवायचंच नाही. तुम्हाला खरंच विश्रांतीची गरज आहे ना, विश्रांती मिळावी असं वाटलं होतं.
काय झालं होतं मला काल? मला खरंच काही आठवत नाही. काल काय झालं ते विसरून मी प्रत्येक दिवस नव्याने सुरू करतो. झालं गेलं ते मागं टाकलं. आज मी एकदम ठणठणीत आहे. विश्रांतीची काय गरज आहे मला? काम महत्त्वाचं, त्यामुळे तूही कामाकडे दुर्लक्ष करू नकोस. प्रत्येक गोष्ट वेळेत व्हायला हवी. असं म्हणून आरव लॅपटॉप बाजूला ठेवतो आणि बाथरूममध्ये जातो. पण मीरा मात्र त्या शब्दांमध्ये अडकून बसते. कसला विचित्र माणूस आहे हा, असं कोणी वागतं का? काल इतका आजारी होता, मला वाटलं शांत झाला असेल, पण नाही, याचं वागणं दिवसेंदिवस बदलतंय. खरंच याला कधी विश्रांती घ्यावीच वाटत नाही का? किती सारखं काम करत असतो आणि चिडचिड करत असतो. ती स्वतःशीच बोलत राहते. काल इतका ताप होता, तोंडानं काही बोलायची ताकदसुद्धा याच्याकडे नव्हती आणि आज हा जणू काहीच झालं नाही अशा थाटात वागत आहे. एवढं स्ट्रॉंग खरंच कोणी राहू शकतं का? कसं काय या माणसाला जमतं? जाऊ दे मीरा, तुला ना हा आरव राज्याध्यक्ष ना कधीच कसा आहे समजणार नाही बघ. आत्ता हा असा असतो, नंतर काहीतरी वेगळाच असतो. मनातले शब्द ओठांवर आले आणि मीराने स्वतःच्या हातांना घट्ट पकडून घेतलं. स्वतःला सावरत ती पुन्हा कामाला लागली. रोजचं नेहमीचं तिचं रुटीन. पण तिचं मन मात्र आज सावरत नव्हतं. कालचा आरव डोळ्यासमोर मात्र तिच्या हटत नव्हता. कणकण तापातही काम करणारा तो, न सांगता वेदना सहन करणारा तो, आज तो बराचसा बरा वाटत होता. पण मीराने सकाळी उठून उठून सगळं काही आवरलं. आरवचा ब्रेकफास्ट, त्याचं गरम पाणी, जेवणासाठी टिफिन. ती आरवसाठी काहीच मागत नसे, पण त्याची काळजी मात्र नकळत तिच्या सवयीचा आता भाग जणू झालेली होती. आरवने ब्रेकफास्ट केला, कपडे बदलले, सगळं आवरून तो आता खाली ऑफिसला जाण्यासाठी आलेला होता. मीराने त्याला बघताच ती पटकन किचनमधून बाहेर आली. सर, एक मिनिट. तिचा थोडासा हाक देणारा आवाज आरवच्या कानावरती पडतो. तिचा आवाज ऐकून तो क्षणभर थांबतो. पावलं स्थिरावतात, पण तो मात्र पाठीमागे वळून तिच्याकडे बघत नाही. काय काम आहे? बाहेर जाणाऱ्या माणसाला अडवायचं नसतं एवढंसुद्धा माहिती नाही का? हे सुद्धा आता एवढी साधी गोष्ट सांगावी लागेल का? त्याचा आवाज कठोर आणि थेट. मीराच्या चेहऱ्यावर एक सावली उमटते. सॉरी सॉरी सर, पण हे राहिलं होतं. हे फक्त घ्या आणि मग तुम्ही जावा. फक्त हेच द्यायचं होतं. ती थोडं पुढे येते. हातातला एक स्टीलचा टिफिन धरून त्याच्यासमोर उभी राहते. आरव थोडा वैतागतो. अजूनही तिच्याकडे न बघताच तो बोलतो, काय आहे हे? तो रागात बोललेला होता. तेच मीरा हिंमत करते आणि बोलते, हे टिफिन आहे तुमच्यासाठी. जेवण केलं होतं ऑफिसमध्ये. तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच आरवचा राग बाहेर फुटतो. मी सांगितलं होतं का टिफिन बनवायला? माझ्या टाईमटेबलमध्ये मी कुठे लिहून दिलं होतं की दुपारचं जेवण बनवायचं? मग का बनवलं? स्वतःचं डोकं चालवायचं नाही ना? आरवच्या बोलण्याने ती थरथरली, पण एक क्षण स्वतःला सावरून तिचा आवाज अधिक शांत आणि भावनिक झाला.
सॉरी सॉरी सर, मी तुम्हाला न विचारता टिफिन बनवला. पण काल तुम्ही दिवसभर आजारी होता ना, आणि तुम्ही बाहेरचं काहीतरी खाल्लं, त्यानंतर तुम्हाला जर जास्तच त्रास झाला असता तर, म्हणून मी फक्त तुमच्यासाठी टिफिन बनवला. वेळेवरती जेवा आणि त्यामध्ये तुमच्या गोळ्याही आहेत, त्यासुद्धा घ्यायला विसरू नका प्लीज. मीरा बोलते. क्षणभर सगळीकडे शून्य वातावरण पसरलेलं होतं. आरव काहीच बोलला नाही, पण त्या न बोलण्यात एक अस्वस्थ शांतता होती. तो तिच्याकडे पाहतो काही सेकंद. त्या नजरेत राग नव्हता, पण कोरडेपणामागे लपलेली एकशी हळवट भावना मात्र जणू नक्कीच होती. मीराचं बोलणं, तिच्या नजरेतील काळजी, त्याने सगळं काही ऐकलं होतं, बघितलं होतं. आत कुठेतरी काहीसं हललं होतं, पण चेहरा मात्र कोराच. काहीच न बोलता तो तिच्याकडून टिफिन न घेता आणि हळूच तो तिथून निघून जातो. मीरा दरवाजाकडे पाहत राहिली. सेन्सर दरवाजा शांतपणे बंद झाला, पण त्या आवाजातही एक थंडी होती, एक तिरकस थंडी ज्या मनाच्या खोल कप्प्यातून जाऊन हृदयात शिरत होती. हातात त्या डब्याकडे पाहत ती हळूहळू मागे वळली. डोळ्यात एक किरकोळ पाणी तळायलं, पण पापण्यांनी त्याला ओलावून टाकण्याआधीच ती डोळे मिटून चालू लागली. काय हा दहशतवादी माणूस आहे, मनात तिने चरफडत म्हटलं. एवढं सकाळी स्वतःला ताप देऊन मी उठले, त्याच्यासाठी डबा बनवला. का? का तर काल दिवसभर हा आजारी होता. विश्रांती घे म्हणलं तर ते सुद्धा त्या माणसाला ऐकायचं नाही. घरचं जेवण करा म्हणलं तर ते सुद्धा त्या माणसाला ऐकायचं नाही. जाऊ दे ना, मीच मूर्ख आहे, मी उगीच त्यांची काळजी घेत असते. ती डब्याला किचनच्या स्लॅबवर ठेवत पुढे बोलतच होती. मी इथे ना फक्त एक केअरटेकर म्हणून काम करते. इमोशनली गुंतायचं नाही. चांगलंच आहे हे, फक्त आपलं काम भलं आपण भलं. पण मला वाटलं होतं तो घेईल डबा, काही बोललासुद्धा नाही. डबा घेणं एवढं अवघड होतं का? आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर ऑफिसमध्येच काहीतरी ऑर्डर करून खाणार आहे ना, मग डबा घेऊन घरचं जेवण खाल्लं असतं तर काय होत होतं? ती स्वतःशी जरा मोठ्याने बोलत होती. जाऊ दे गं मीरा, नको तू विचार करू, नाही तर तुझंच डोकं फुटेल त्या माणसाचा विचार करून. मीरा विचार करत होती तेवढ्यात मागून तिला आवाज आला, मॅडम. तो आवाज ऐकून मीराचं लक्ष भूतकाळातून वर्तमानाकडे आलं. तिने मागे वळून पाहिलं. बॉडीगार्ड उभा होता, डोळे खालीच, थोडासा संकोचलेला. काय झालं? ती विचारते. सरांनी सांगितलं, म्हणजे ऑफिसला जाताना त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्यासाठी टिफिन बनवला आहे, तो टिफिन आम्ही घेऊन जावावा. त्या बॉडीगार्डचे बोलणे ऐकून मीराचा चेहरा एका क्षणासाठी कोराच झाला. ती काहीच बोलली नाही. त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने ती पाहत राहिली. म्हणजे मॅडम, सरांनी सांगितलं होतं की तुम्ही टिफिन बनवला आहे, तो आम्ही जेवण्यासाठी घेऊन जावा असं त्यांनी आम्ही सांगितलं, त्यामुळे तुम्ही आमच्यासाठी जो टिफिन बनवला आहे तो देताय ना? मीराचं मन क्षणभर थांबलं. आमच्यासाठी? म्हणजे आरवने त्याचा टिफिन या बॉडीगार्डसाठी ठेवला?
मीरा मनातल्या मनात विचार करत होती. काहीतरी आतून तुटल्यासारखं वाटलं. तिने डोळे मिटले, त्या डब्याकडे पाहिलं ज्यात तिने आरवसाठी काळजीने आणि प्रेमाने भरलेलं जेवण ठेवलेलं होतं. ती शांतपणे किचनमध्ये गेली, डबा घेतला. एक क्षण त्या डब्यावरून तिची बोटं फिरली आणि मग तो डबा तिने बॉडीगार्डच्या हातामध्ये दिला. बॉडीगार्ड तिथून निघून गेला. पण इकडे मात्र मीरासुद्धा काहीही न बोलता परत वळली. मग तिने दरवाजाकडे एक नजर टाकली. एकाच वेळी मनात राग, दुःख आणि न उमगणारं काहीतरी तिच्या मनात हलत होतं. मीराला आता खरं तर खूपच आरवचा राग आलेला होता. तिने ठरवलेलं होतं की ती आता इमोशनल होणार नाही. त्यामुळे तिने मनातून हे सगळं बाजूला ठेवलं आणि स्वतःशीच बोलली, जाऊ दे, तसाही तो डबा वायाच गेला असता, कमीत कमी बॉडीगार्डच्या पोटात तरी हे जेवण जाईल. ती मग घरातलं काम उरकत राहिली. सगळी आवराआवर झाल्यानंतर एक कप चहा घेऊन ती हॉलमध्ये निवांतपणे बसली. मग तिने मोबाईल घेतला आणि बहिणीला म्हणजे श्वेताला कॉल केला. श्वेता, मीरा कॉल करून बोलते. हो ताई, बोल ना. श्वेता, कशी आहेस गं तू? आणि आई कशी आहे? घरी सगळं काही ठीक आहे ना? काही प्रॉब्लेम तरी नाही ना? हो हो ताई, अगं सगळं मस्त आहे बघ. आत्ताच आम्ही दोघींनीसुद्धा नाश्ता केला. छान, मी पण ठीक आहे बघ. तेवढ्या श्वेताच्या मागे आई होती. ती श्वेताला खुणावत होती. ती श्वेताला सांगत होती की मलासुद्धा बोलायचं आहे आणि मलासुद्धा फोन दे. आईचं बोलणं ऐकून श्वेता बोलते, ताई थांब हं, आईलासुद्धा तुझ्याशी बोलायचं आहे, मी आईकडे फोन देते. श्वेताचे बोलणे ऐकून श्वेताची आई फोन हातामध्ये घेते. आई फोन घेताच तिचा मृदू आवाज आला, हॅलो बाळा, कशी आहेस गं? आईचा आवाज ऐकून मीराचे डोळे पाणावले, पण तिने ते लपवलं. ती हसत हसत बोलली, मी ठीक आहे गं आई, तू सांग कशी आहेस तू? काही त्रास नाही ना होत? नाही गं बाळा, मी मस्त आहे. श्वेता सतत माझ्यासोबत असते. तू सांग, तू खुश आहेस ना तिकडे? सगळं ठीक आहे ना? हो गं आई, मी ठीक आहे. पण खरं सांगू का, तुमची खूप आठवण येते गं. 4 दिवस झाले तुम्हाला पाहिलंच नाही. अगं मीरा बाळा, आम्हाला पण तुझी खूप आठवण येते. भेटायला तू कधी येणार आहेस? आता मात्र मीराला काही बोलावं समजत नव्हतं. मग ती विचार करून बोलली, आई मी तुला सांगितलं होतं ना, इथे सुट्टी मिळणं थोडं अवघड आहे गं. इथं त्या आजी आजोबांची मला काळजी घ्यावी लागते ना. पण मी सरांशी एकदा बोलून बघते, जमलं तर मी नक्कीच भेटायला येईन तुम्हाला. बरं चालेल, मग ये एकदा भेटायला. हो आई, मी बघते. ठीक आहे आई, मी ठेवते फोन, तुला नंतर कॉल करते. मीरा बोलते. फोन ठेवताच मीरा काही क्षण मोबाईलकडे बघतच राहिली. मग हलक्याच आवाजात बोलली, आई, श्वेता, तुमच्याशिवाय इतके दिवस राहणं ना फार कठीण जात आहे मला. पण इथे मी सुट्टी मागितली तर हे सर मला सुट्टी देतील का? ती मनाशीच विचार करत होती. मला एक दिवस जायचं आहे, पण आरव सर परवानगी देतील का? त्यांनी नकोच म्हटलं तर?
मीराच्या मनात आता आईची ओढ आणि परवानगी मिळण्याची चिंता या दोन्हीही गोष्टी सुरू होत्या. तिला खरंच त्या दोघींची खूप आठवण येत होती. पण मी तर इथे काम स्वीकारण्याच्या आधीच आरव सरांना स्पष्ट सांगितलेलं होतं, महिन्यातून दोनदा तरी मला माझ्या घरी जायचं लागेल. मग आता सुट्टी मागते तर नकार कसा देईल तो? मीराच्या मनात विचार सुरूच होते. हो, पण मी फक्त दोनदा जाणार आहे असे म्हणाले होते. आणि जर काही अचानक कारण निघालं, काही इमर्जन्सी आली तर मग काय? त्यावेळेस हा मला सुट्टी देईल का? मग त्यावेळी वेगळ्या ठेवलेल्या सुट्ट्या असाव्यात. मीरा विचार करत होती. तिने हलकंसं डोकं हलवलं. नको त्या विचारातून स्वतःला ती बाहेर काढत म्हणाली, जाऊ दे, उगाच डोकं खाऊ नकोस मीरा तू. ती घड्याळाकडे बघते. दुपारचे आता 2 वाजून गेलेले होते. आता काय करू मी? ती हळूच मनाशी पुटपुटली. तिचं लक्ष समोरच्या भिंतीवर असलेल्या मोठ्या टीव्हीकडे गेलं. थोडा वेळ टाइमपास तरी होईल, ती मनाशीच बोलते. ती लगेचच उठते, टीव्हीजवळ जाते आणि त्याचं बटन दाबते. पण तो मात्र टीव्ही सामान्य टीव्हीसारखा नव्हता, काहीतरी वेगळा रिमोट टच स्क्रीनसारखं इंटरफेस होतं. टीव्ही सुरू झाला, पण त्यात फक्त मेनू, सिस्टीम्स आणि अजून काही ॲप्स तिला दिसत होते. हे काय साधा टीव्ही नाही वाटतं हा. ती टीव्हीकडे बघत विचार करत होती. ती एक एक पर्याय बघायला लागती, पण तिला काहीच समजत नव्हतं. तो टीव्ही कसा नक्की सुरू करतात हेच तिला काही करून समजत नव्हतं. ती खूप प्रयत्न करत होती. कधी स्क्रीन ब्लॅक व्हायचा, कधी ॲप ओपन व्हायचा, पण आवाज यायचा नाही. शेवटी तिने चॅनेल बटन शोधलं आणि भरभर करत दाबलं.
तिचा आवडता कार्यक्रम तारक मेहता का उलटा चष्मा स्क्रीनवर आला. हा तर माझा फेवरेट शो आहे. बरं झालं हा चॅनेल सापडला, मीरा आनंदाने म्हणाली. पटकन ती किचनमध्ये गेली. तिला खूप भूक लागलेली होती. तिने जेवणाचे ताट घेतले आणि परत हॉलमध्ये आली आणि त्या सोफ्यावरती बसली. टीव्ही चालू करून मीरा जेवण करत होती आणि त्याचवेळी दया आणि जेठालाल यांच्या मजेशीर गप्पा ती ऐकत ऐकत जेवत होती. आता थोडा आराम मिळेल, ती मनात म्हणाली आणि हसत हसत जेवण करू लागली.
ऑफिसमध्ये आरव त्याच्या केबिनमध्ये बसलेला होता. तो त्याचं काम करत होता. इकडे लंच टाईम ऑफिसमध्ये सुद्धा झालेला होता. बाकी सगळेजण लंच टाईम झाल्यामुळे थोड्या वेळासाठी का होईना मोकळे झालेले होते आणि निवांतपणे त्यांचा लंच करत होते. पण इकडे मात्र आरव लॅपटॉप समोर घेऊन अजूनही कामामध्ये मग्न होता. त्याचवेळी ऑफिसमध्ये काम करणार असला पिऊन त्याच्या केबिनमध्ये येतो आणि बोलतो, सर, आज तुम्हाला काय जेवण ऑर्डर करायचं आहे? पिऊनचा आवाज ऐकून आरव थोडा लक्ष वरती देतो आणि म्हणतो, नाही, मला आज जेवण नको आहे. पिऊन पुढे काही बोलणार तेवढ्यात आरव एकदा त्याच्याकडे बघतो आणि पिऊन त्याचा चेहरा समजून घेतो आणि तो काहीही न बोलता तसाच बाहेर निघून जातो. पिऊन बाहेर गेल्यानंतर आरवच्या चेहऱ्यावरचा ताण थोडासा कमी होतो. तो आपल्या बॅगमधून तो टिफिन काढतो जो मीराने त्यासाठी बनवलेला होता. हळूच तो टिफिन उघडतो आणि सोफ्यावर बसून त्यातलं जेवण पाहतो.
मीराने आरवसाठी मोठ्या टिफिनमध्ये भरभरून जेवण तयार केलेलं होतं. 4 मऊसर चपात्या, घनदाट वरण भात, हिरव्या गवारीची भाजी ताजी, मसालेदार वांग्यांची आमटी आणि ताजी कोशिंबीर. टिफिन उघडताना आरवच्या डोळ्यांमध्ये एक चमक दिसली. तो जेवण पाहून थोडा वेळ थांबला. त्याच्या तोंडाला पाणी सुटल्यासारखं वाटत होतं. आतून खूपच भूक लागलेली होती त्याला, पण मनातही एक वेगळीच त्याच्या ओढ होती. मीराने इतक्या काळजीपोटीने हे सगळं काही बनवलेलं होतं. मीराने इतकी काळजी घेतली होती. आरवने ताबडतोब ताव मारून जेवणाला हात लावला. आरवने हात धुवून परत जेवण झाल्यानंतर टिफिनची पिशवी हळूच उघडली. त्याला तिथे एक लहानसं पॉकेट दिसलं. त्याने ते काढलं आणि तो खोलवर बघू लागला. पॉकेटमध्ये त्याच्या औषधांच्या गोळ्या होत्या आणि त्याचसोबत एक त्या पॉकेटमध्ये कागदसुद्धा होता. कागदावर मीराने काळ्या पेनने लिहिलेलं होतं, सर, ऑफिसमध्ये तुम्ही जास्त काम नका करू. अजून तुम्ही पूर्णपणे बरे झालेला नाही. पैसे कमावणं महत्त्वाचं असलं तरी आरोग्यापेक्षा ते महत्त्वाचं नाही ना? मी जाणते तुम्ही कदाचित हे मान्य नाही करणार, पण वेळ मिळाल्यास नक्कीच तुम्ही विश्रांती घ्या आणि वेळेवरती गोळ्यासुद्धा खावा आणि जेवणसुद्धा वेळेवरती करा. आरव त्या कागदावर नजर ठेवून थोडा भावूक झालेला होता. त्याच्या डोळ्यातून पाणी उमगलं होतं, पण तो लपवण्याचा प्रयत्न करत होता. त्याने हाताच्या कोपऱ्याने डोळे पुसले. हळूहळू त्याने गोळ्या तोंडात टाकल्या आणि काही काळ बसून तो असाच विचार करू लागला. तो थोडा थोडा करून उभा राहिला. मनातली गुंतागुंत अजूनही शांत झालेली नव्हती. मीरा, तो नाजूक आवाजात म्हणाला, पण त्या आवाजात एक वेगळंच काहीसं दुःख होतं. आरवने पुन्हा एकदा त्याच्या कामाकडे लक्ष दिलं, पण मन मात्र मीरा आणि तिच्या काळजीत गुंतलेलं त्याचं होतं. त्याला जाणवलं की त्याला खरंच थोडी आता विश्रांतीची आणि काळजीची गरज आहे. त्याच्या मनामध्ये सारखा सारखा मीराचा विचार येत होता. त्याचं लक्षसुद्धा कामामध्ये आज लागतच नव्हतं. असं वाटत होतं की मीरा फक्त एक केअरटेकर नाही त्याची, तर त्याच्या आयुष्यात एक गरज आहे जी त्याला त्याच्या वेदना आणि ताणांपासून थोडंसं आराम तर नक्कीच देऊ शकते. आरव काही वेळ तसाच विचार करत बसलेला होता. त्याच्या चेहऱ्यांवरती जणू सावलींचा खेळच दिसत होता. बराच वेळ तो तसाच चेअरवरती बसतो. मग तो उठला आणि त्याच्या केबिनच्या आतल्या बाजूला असलेल्या छोट्या रूमचा दरवाजा उघडला. तो रूम त्याच्यासाठी खास होता, जिथे तो एकटेपणा अनुभवू शकायचा. तो हळूच आत गेला आणि बेडवर पडला. शरीर पूर्ण थकलं होतं. गोळ्या घेतल्यानंतर तो थोडा आराम करू शकत होता, पण त्याला कधी झोप लागते तेच त्याला कळायचं नव्हतं.
डोळे हळूहळू बंद होऊ लागले आणि मन शांत होत चाललं होतं. त्या शांत शांत वातावरणात आरवच्या श्वासांच्या आवाजाने खोली भरली होती. तो स्वतःला थोडा वेळ विश्रांती देत होता. इकडे सुद्धा घरी मीरा सोफ्यावर आरामात पसरलेली होती. हात धुवून ताट टेबलावर ठेवून तारक मेहता का उलटा चष्मा ती बघत होती. त्या शोच्या छोट्या छोट्या विनोदांमध्ये ती अधेमध्ये हसत होती. अगदी त्या सीनमध्ये ती खूप हरवून गेलेली होती. तिला कसं कळत नाही की ती शोमध्ये इतकी मग्न होते की वेळेची तिला जाणीवच राहत नाही. तणाव आणि तणावाच्या भावना काहीशी बाजूला तिने सारलेल्या होत्या आणि मीरा मॅडमने स्वतःला त्या क्षणासाठी तिथे सगळं काही विसरून सोफ्यावर आरामदायी असं टेकून एक निवांतपणे त्या आता झोप काढत होत्या.
दुसरीकडे आरव 1.5 तासांनी उठला होता. डोकं थोडं जड झालं होतं, पण कामाला लागायची वेळ होती. त्याने लॅपटॉप उघडला आणि सोफ्यावरती झोपलेली मीरा पाहिली. काही क्षण तो तिलाच बघत राहिला. मनात काहीतरी विचार करत होता. अचानक त्याने लॅपटॉप बंद करून बॅग उचलली आणि ऑफिसच्या बाहेर निघाला. खरं तर त्याची घरी जाण्याची वेळ अजूनही झालेली नव्हती. फक्त आत्ता 4 वाजलेले होते. पण तरीही आज तो इतक्या लवकर बाहेर पडत होता. आणि इकडे मात्र मीरा मॅडमांना अजूनही कल्पनाच नव्हती की आरव घरी लवकर येणार आहे. ती मात्र निवांत सोफ्यावर पसरून आपल्या छोट्या जगात मग्न होती. आरव 4:30च्या सुमारास घरी आलेला होता. सेन्सर चालू होताच दरवाजा आपोआप उघडला. तो थेट हॉलकडे पाहू लागला. त्याची नजर लगेच झोपलेल्या मीरावरती अडकली. मीरा सोफ्यावर झोपलेली होती हे त्याला ऑलरेडी माहीतच होतं. घरात येताच त्याने तिच्याकडे पाहायला सुरुवात केली. आरव हळूहळू पावलांनी पुढे आला आणि सोफ्याजवळ उभा राहिला. त्याने हातातील त्याची जी बॅग होती ती बाजूच्या टेबलवरती ठेवली आणि दोन्ही हात खिशात टाकून थोडा वेळ तो तिच्याकडेच बघतच राहिला. समोर टेबलावर तिची दुपारचे जेवण ठेवलेले अजूनही ताट तसेच होते. मीरा मोठ्या सोफ्यावर पाय पसरून शांतपणे झोपलेली होती. झोपेत तिची साडी थोडीशी वरवर आलेली होती. पदर बाजूला सरकलेला होता, त्यामुळे तिचं पोट दिसत होतं. आरव तिच्याकडे नजर हटवतच नव्हता. तो आणखीन 2 पावले पुढे येऊन गुडघ्यांवर बसला. हळूवारपणे त्याने हात पुढे करून तिच्या केसांवरून हलके स्पर्श केला. झोपेत मीराच्या चेहऱ्यावर आलेले काही केस तो तिच्या कानाच्या मागे सरकवला. त्या स्पर्शाने मीरा थोडी हलकी झाली. थोडं स्मित तिच्या चेहऱ्यावर उमटलं आणि ती परत शांतपणे झोपली. आरव तिथे थोडा वेळ थांबला, तिच्या प्रेमळ आणि नाजूक अवस्थेवर नजर ठेवत. मग हळूच त्याने हात मागे घेतला, पण अजूनही तिच्याकडे तो बघतच होता. जणू काही हा क्षण त्याला मनापासून जपायचा होता. मनात कुठेतरी तो जपून ठेवायचा होता. काही क्षण मीराकडे बघत थांबलेला आरव अचानक भानावरती आला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि झटकन उठून उभा राहिला. हात मागे घेतले आणि घड्याळाकडे पाहिलं. आता 4:45 वाजायला आलेले होते. त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. तो मोबाईल काढतो आणि त्यावर अचानक एक कर्कश अलार्म वाजवतो.
तो आवाज असह्य होता, कानात घुसणारा होता. त्याने तो कर्कश अलार्म लावून त्याने तो मोबाईल थेट मीराच्या कानाजवळ नेलेला होता. तो आवाज ऐकू येतो आणि काही सेकंदातच मीरा दचकून जागी झाली. डोळे मोठे झाले, श्वास गडबडलेला होता. ती एकदम उठून इकडे तिकडे बघू लागली. काही कळेना झालं तिला. काय झालं? तिचा गोंधळलेला स्वर निघाला. समोर तिची नजर गेली तर समोर आरव उभा. नजरेत राग, चेहऱ्यावर संयमाचा मुखवटा, पण त्यामागे असलेली नाराजगी अगदी स्पष्ट. ती घाईघाईने साडी ओढते, पदर नीट करते व थोडं संकोचून बोलते, तुम्ही कधी आलात?" आरवचा स्वर थंड पण कठोर. "ज्यावेळी तू मस्त झोप काढत होतीस ना, त्याचवेळी मी आलो." तो पुढे एक पाऊल टाकतो आणि नजर आजूबाजूला फिरवतो. समोर चालू असलेला TV, टेबलवर पडलेलं अर्धवट जेवणाचं ताट आणि अजूनही अस्ताव्यस्त असलेला सोफा. "हे काय आहे मग? हे वागणं कसलं झालं? हे घर आहे की निवांतपणा घेण्याची जागा? तुला काही कळतंय का?" आरवचं बोलणं ऐकून मीरा ओशाळून जाते आणि हळूच सफाई द्यायचा प्रयत्न करते. "नाही हो, हे ताट आत्ताच मी इथे टेबलवरती ठेवलेलं, हे काही जस्ट ठेवलंच होतं बघा. दिवसभर मी काही खाल्लं नव्हतं ना, मला भूकच नव्हती. आत्ता थोडीशी भूक लागली म्हणून मी आत्ताच जेवले, जस्ट आत्ताच जेवले. आणि TV पण मी आत्ताच सुरू केलेला होता. फक्त 2 मिनटं, फक्त 2 मिनटं बघा, मला डोळा लागला." ती थांबते. स्वतःची चूक लपवायची नाही, पण ती कबूल करायचीच नाही. धाडस होत नाही होतं तिचं. "माझी सवय नाही हो झोपायची, खरंच नाही. मी फक्त थोडीशी झोपले." ती बडबड करत राहते. अपराधी भावना तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. आरव फक्त पाहत राहतो. दोन्ही हात खिशात, डोळ्यात एक खोल शांतता. आपल्या मीरा मॅडम बडबड करत होत्या, पण त्यांना कुठे माहिती होतं की त्या घरात त्या दिवसभर काय करतात काय नाही, हे सगळं आरवला अगदी त्या त्या क्षणी समजत असतं. मीराला त्या गोष्टींचा पत्ताच नव्हता. म्हणूनच ती आपल्याच आवेशात रेटून रेटून खोटं बोलत होती. झालं झालं स्वतःच्या चुकांवर पांघरून घालून. आता गप्प बसायचं. हे घर आहे आणि इथल्या प्रत्येक गोष्टीला एक ठराविक किंमत आहे. जी गोष्ट करायची ती वेळेवरच करायची. TV बघायचाच होता तर बघायचा, बघून झाल्यावर बंद करायचा जमत नाही का? इथे बसून जेवण करायचं नाही. ही बसण्याची जागा आहे, जेवण करायची नाही. जेवण करण्यासाठी त्या साईडला एक मोठा डायनिंग टेबल आहे, तिथेच बसून जेवायचं. कुठेही कसंही बसून जेवलेलं, काहीही केलेलं मला चालणार नाही. मला हे आवडत नाही. हे घर शिस्तीचं आहे आणि इथे शिस्त सोडून दुसरं काहीही चालणार नाही, समजलं?
मीरा एकदम गप्प, डोळे खाली. ती आरवचं बोलणं ऐकून हळूच म्हणाली, हो हो, सॉरी, मी नाही असं काही करत. मग तिने इतक्या हळव्या आवाजात म्हटलं की आरवचा ताठ आवाजही थोडा थांबला. पण तो काही म्हणाला नाही. मीराने संधी साधत विचारलं, पण तुम्ही आज एवढ्या लवकर कसे काय आलात? आरवच्या चेहऱ्यावर एक क्षणाची गडबड स्मितरेषा उमटली. तो थोड्या गंभीर सुरातच म्हणाला, हे माझं घर आहे आणि ऑफिससुद्धा माझंच आहे. त्यामुळे घरी कधी यायचं आणि कधी ऑफिसला जायचं या गोष्टी कोण ठरवणार? आरवचा आवाज नर्म पण रोखलेला होता. त्याचं हे वाक्य ऐकून मीरा एकदम गप्प झाली. नजर खाली घालून हळूच म्हणाली,
तुम्हीच ठरवणार. आरव एक क्षण तिच्याकडे पाहतो, मग काहीच न बोलता आपली बॅग उचलतो आणि सरळ रूमच्या दिशेने जाऊ लागतो. त्याच्या पाठमोऱ्या चालीकडे बघत मीरा परत एक दीर्घ श्वास घेते. शांतता. पण ती मात्र शांतता जास्त काळ टिकत नाही. कानांवर पुन्हा एकदा एक आवाज पडतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट. हे ऐकताच मीराचे डोळे आपोआप मिटतात. हाताच्या मुठी घट्ट बंद होतात. ती मनातल्या मनात विचार करू लागते. अरे देवा, आता माणूस हा काय बोलतोय काय माहिती. घाबरतच ती हळूच पाठीमागे वळते. चेहऱ्यावरती तिच्या एक जबरदस्ती ती हसू आणते आणि पाठीमागे वळून बोलते, काय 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 झालं आता? पाठीमागे उभा असलेला आरव निर्विकार चेहऱ्याने उत्तर देतो, हे सगळं तू केलंस ना? तू चूक केलीस ना? शिस्त पाळली नाहीस, त्यामुळे पनिशमेंट मिळणार आहे. पण मीरा बोलत होती तेवढ्यात आरव बोलतो, उद्यापासून तू माझ्यासोबत ऑफिसला यायचंस, समजलं? त्याचा आवाज आता अधिक ठाम होता. मी ऑफिसमध्ये? पण मला काही काम येत नाही ना तिथे, आणि मला काय जमतंय तिकडं? मीराचं घाबरलेलं उत्तर होतं. आरव एक पाऊल पुढे जातो. आवाज थोडा कमी पण जास्त खोलवर जाणार होता. मी तुला विचारत नाही आहे, मी सांगतोय, आणि माझ्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करणं हे तुझं काम आहे. मला बाकीचं काहीच ऐकायचं नाही. बरं, ठीक आहे सर. मीरा हळू आवाजात बोलते, पण तिचा आवाज आरवच्या पावलांखाली दबून जातो. तो काहीही न बोलता तसा शांतपणे रूममध्ये निघून जातो. दरवाजा बंद होतो आणि त्या आवाजासोबतच मीराच्या मनातली सगळी आशा एका क्षणासाठी ढासळून जाते. ती एक क्षण तिथेच उभी राहते, नजर एका ठिकाणी स्थिर, आणि मग हळूहळू तिचं मन उसळायला लागतं. झालं झालं, मला आता आणखीन एक आज नवीन पनिशमेंट मिळाली. तिच्या कपाळावरती आता आठ्या पडलेल्या होत्या. तिची चिडचिड होत होती. ओठांवर कसली तरी दाट नाराजगी. ती स्वतःच्या मनाशीच पुटपुटते, मला वाटलं होतं निदान दिवसभर तरी या माणसाची माझ्या डोक्यामागे कटकट नसेल, निवांतपणे मी राहू शकेल. पण नाही, मीच चुकले. मीच माझ्या हाताने ही कटकट वाढवून घेतली. स्वतः सापाला झाकली भाकर दिली. कुशींवर हात आपटत ती थोडक्यात रडायलाच लागते. आता उद्यापासून ऑफिसमध्ये जायचं यार, काय हा नवीन प्रॉब्लेम आहे. घरातली पनिशमेंट संपत नाही तोपर्यंत ही नवीन पाठवणूक सुरू. तिचं डोकं गरगरायला लागतं. म्हणजे काय, आता घरातही आरव आणि ऑफिसमध्ये सुद्धा तोच. म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्याचं बोलणं, त्याचं रागवणं, त्याचं नियम, त्याची शिस्त, हे काही खरं आहे का? आता खरंच माझं काही खरं नाही, वाट लागणार आहे माझी. ती एकदम तानातानात उठते. रूममध्ये इकडून तिकडे चालायला लागते. प्रत्येक पावलासोबत मनातले विचार तीव्र होऊ लागतात.
आणि ऑफिसमध्ये मी तिथे जाऊन काय करणार आहे? आणि कुणी विचारलं मी इथे काय काम करते तर मी काय सांगायचं? आरवची केअरटेकर आहे असं सांगायचं का? तिला आता स्वतःचाच खूप राग येत होता. ती स्वतःच्या मनाशी शिव्या घालत होती. काय काय गरज होती मला त्या टिवल्या बावल्या करण्याची? काय गरज होती त्या टेबलावर जेवायची, TV चालू ठेवायची? काय गरज होती त्या माणसाच्या नजरेत पुन्हा पुन्हा चुका दिसण्याची? मला ना खरंच काही अक्कल नाही. तिच्या डोळ्यात पाणी तरळतं, पण ती ते पाणी तसंच परतवून टाकते. जर मी त्यावेळी फक्त रूममध्ये जाऊन झोपले असते ना तर ही पनिशमेंट आलीच नसती. पण नाही, मी पण ना खरंच मीच मूर्ख आहे, खूप मूर्ख आहे. तेच आरव त्याच्या रूममध्ये आला. बॅग बेडवर तसाच फेकली आणि आडवा पडला. एक हात बेडवर तर दुसरा डोक्यावर होता. मनात त्याचा विचार सुरू होता, ती जर नजरेसमोर असेल माझ्या मग ती कधीच आता चूक करणार नाही. मी तिला शिक्षा दिली आहे, पण ह्या शिक्षेची खरंच काही गरज होती का? असंच तो स्वतःच्या मनाशी बोलत होता. जणू तो स्वतःला समजावत होता की खरंच तिला शिक्षा दिली याची गरज होती आणि खरंच हीच पनिशमेंट द्यायची गरज होती. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट सांगा. पुढचा भाग आज रात्री पण थोडासा लेट प्रकाशित होईल, पण नक्कीच होईल. त्यामुळे भरभरून कमेंट्स करून नक्की सांगायला विसरू नका. Bye, take care.